यांनी फायदा करून घ्यालेत. राष्ट्रवादीमध्ये जाऊन गरीब गरीब लोकांचा फायदा घेऊन आलेत हे. याची न्याय करा सरकार तुम्ही म्हणून सर. कॉलनीमधून, नायगाव मधून आलेले आहे. राष्ट्रवादीची मीटिंग होती, त्याच्यामध्ये 300-300 रुपये देतो म्हणून बायकांना बोलून घेतले. सकाळपासून अनाना पाण्याच्या हे सगळ्या महिला बसून आहेत. याला एक रुपया मिळाला नाही. रानोरान लेकरं बाळ घेऊन बाया सगळ्या बँकेहून फिरले, चार जागी फिरून बैल बाजारामध्ये आणले सर. या बायावर सगळे अन्याय करायले सर. याची न्याय मिळून द्या. यांनी फायदा करून घ्यालेत. राष्ट्रवादीमध्ये जाऊन गरीब गरीब लोकांचा फायदा घेऊन आलेत हे मोठी सरकारी माणसं. याची न्याय करा सरकार तुम्ही म्हणून करा.
चिकाटी आमच्याकडे आहे आणि त्याकरता सकाळी 6 ते रात्रीपर्यंत आम्ही काम करत असतो. त्याचा फायदा ते सर्व दूरपर्यंत चांद्यापासून बांद्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. बहिणींनो.